आता मराठी माणसाबद्दल बोलणारे तुटून पडतील पण मला समजलंच नाही अचानक भोंग्याचे सेल डाऊन झाले सकाळचा भोंगा बोले विचारलं तर तोंडात शब्दच निघेना एक जर यांच्यातला बोलायला तयार नाही हे त्याच उत्तर देण्याकरता देखील तयार नाही आता आम्हालाच त्यांना चार्ज करावं लागेल तर कदाचित या भोंग्यातनं आवाज निघतील आणि म्हणून त्यांच्या छातीवर उभं राहून सांगतो या ठिकाणी महापौर हिंदूच बनेल या ठिकाणी महापौर मराठीच बनेल आमचं कुठल्या धर्माशी वैर नाहीये या देशामध्ये प्रत्येकाला आपापला धर्म जपण्याचा अधिकार आहे आपली पूजा पद्धती जपण्याचा अधिकार आहे आमचा या ठिकाणी जो विरोध आहे तो त्या ताकदीला आहे जी ताकद या महाराष्ट्रामध्ये या हिंदुस्थानच्या भूमीमध्ये वंदे मात्र म्हणायला नकार देते त्यांच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी आहोत ज्यावेळी त्या माहीमच्या दर्ग्यावर मला बोलवलं आणि मला सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा या माहीमच्या दर्ग्यावर आम्ही फडकवण्याकरता तुम्हाला बोलवतो आहे मुख्यमंत्री म्हणून हा देवाभाऊ त्या ठिकाणी गेला आणि त्या माहीमच्या दर्ग्यावर जाऊन त्या ठिकाणी चादर चढवली आणि तिरंगा झेंडा फडकवला या भारतामध्ये आमची कोणाशी दुश्मनी नाही आहे पण ज्याची या भारताची दुश्मनी आहे त्याला मात्र सोडणार नाही ही देखील आमची या ठिकाणी मानसिकता आहे आणि म्हणून बंधू नो, एक लक्षात ठेवा वंदे मातरमचा नारा भारत माता की जयचा मारा तुम्हाला या सभेमध्ये तर ऐकायला मिळेल पण तिकडच्या सभेमध्ये ऐकायला मिळणार नाही कारण त्यांनी आता वंदे मातरमची साथ सोडलेली आहे आता त्यांचा झेंडाही बदललाय त्यांचा दंडाही बदललाय आणि म्हणून या मुंबईच्या निवडणुकीत आम्हाला सुरक्षित मुंबई देखील तयार करायची आहे या मुंबईमध्ये शिरलेले बांगलादेशी गेले सहा आठ महिने सातत्याने मागे लागून अनेक बंगलादेशी आम्ही वापस पाठवले पण पुढच्या काळामध्ये एक एक मुंबईतला बंगलादेशी बंगालमधून आलेला त्या बंगालच्या रस्त्याने त्या ममता दिदीच्या आशीर्वादाने या ठिकाणी आलेला एक एक बांगलादेशी शोधून काढू आणि त्याला बंगालमध्ये त्याला बंगलादेशमध्ये परत पाठवण्याचं काम आणि सुरक्षित करण्याचं काम हे या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही एक सुरक्षित मुंबई आम्हाला तयार करायची आहे या मुंबईतल्या सामान्य माणसाचं स्वप्न काय आहे या मुंबईच्या मराठी माणसाचं स्वप्न काय आहे अरे एकेकाळी एक या गिरणगाव मध्ये या दक्षिण मुंबईमध्ये राहणारा तो मराठी माणूस तो हद्दपार झाला पाप आहे कामगार हद्द पार झाला पाप कोणाचा अरे तुम्ही नेहमीच सांगता माझ्या महानगरपालिकेमध्ये सत्तर हजार कोटी रुपयाच्या फिक्स डिपॉझिट केल्या आहेत अरे त्या फिक्स डिपॉझिटच्या आम्ही का अरे ज्यावेळी माझा तो गिरणी कामगार त्या ठिकाणी मुंबईच्या बाहेर जात होता ज्यावेळी त्याला त्या ठिकाणी रस्त्यावर आणण्याची वेळ होती अरे त्या सत्तर हजार कोटीतले दोन तीन हजार कोटी जरी खर्च केले असते तरी माझ्या गिरणी कामगाराला याच मुंबईमध्ये त्याचं हक्काचं घर मिळालं असतं आम्हाला कागद आणि रसिदी चाटण्याकरता त्या ठिकाणी सत्ता नको आहे आम्हाला जिवंत माणसाची सेवा करायची आहे जिवंत माणसाला त्याचं हक्काचं घर हे त्या ठिकाणी मिळवून द्यायचं आहे अरे बीडीडी चाळीच्या चा संदर्भात किती वर्ष या ठिकाणी संघर्ष चालला पण आम्ही निर्णय केला की बीडीडी चाळ ही बिल्डराच्या घशात देणार नाही या ठिकाणी बीडीडी चाळ मराठी माणसाची अस्मिता ज्या ठिकाणी होती ऐंशी हजार मराठी माणसं त्या ठिकाणी वाढ बघत होते कधीतरी आम्हाला आमचं हक्काचं घर मिळेल पण यांच्या कंत्राटदाराच्या यांच्या बिल्डरांच्या जाळ्यामध्ये त्या ठिकाणी हा बिल्डर कि तो बिल्डर त्याच्या या भांडणामध्ये त्या बीडीडी चाळीचा यांनी सत्यानाश केला पण आम्ही निर्णय केला बिल्डराची आवश्यकता नाही मला स्वतः त्या ठिकाणी बीडीडी चाळ बांधेल मराठी माणसं जी कदाचित गेली वसई विरारच्या पलीकडे घर घेण्याची ज्यांची ऐपत नव्हती शंभर स्क्वेअर फुटात राहणारी माझी ते मराठी बांधव आज इमारती उभ्या केल्या त्याच्या चाव्या दिल्या आणि या सगळ्या लोकांना मुंबईमध्ये शंभर फुटा पाचशे फुटाचं घर त्याच ठिकाणी मोफत देण्याचं काम आम्ही केलं मराठी माणसाकरता हे काम आहे आज अभ्युदय नगरचा विकास त्या ठिकाणी आपण सुरू केला जे आमच्या गिरणी कामगारांचं जे आमच्या मराठी माणसाच एक अशा प्रकारची ही वस्ती आहे ज्या वस्तीमध्ये आपल्याला मुंबईची खरी संस्कृती पाहायला मिळते का त्याचा विकास होऊ शकला नाही पण आज त्याचाही विकास करण्याचं काम हे आम्ही शिंदेजींनी आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलं आणि आता त्याचही बांधकाम आम्ही सुरू करतोय अरे पत्राचाळीचा तुम्ही घोटाळा केला त्या पत्राचाळीत राहणारा तो मराठी माझा माणूस ज्याच्या नावानं हजारो कोटी रुपये तुम्ही खाऊन टाकले पण त्याला एवढंच घर दिलं नाही त्याला बेघर केलं त्या पत्राचाळीतल्या माणसाला तुमचं पाप आम्ही धुवून काढलं आणि त्यालाही त्याच हक्काचं घर देणार आहे आम्हीच या ठिकाणी आहोत आणि मी तुम्हाला आज सांगतो आमचा संकल्प आहे यापुढे मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाणार नाही त्याला इथेच घर देऊ त्याला मोठा घर देऊ या ठिकाणी मुंबईकरांचं जे स्वप्न आहे घराचं ते आम्ही पूर्ण करू आणि एवढंच नाही तर मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्या प्रत्येकाला आम्ही घर देऊ तुम्ही बघा जेव्हापासना या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं महायुतीच पहिलं सरकार असेल दुसरं सरकार असेल या प्रत्येक सरकारमध्ये आपण मोठ्या प्रमाणात एसआरएच्या माध्यमात योजना सुरू केल्या जुन्या योजना रखडल्या पण आपल्या योजना चाललेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात आज झोपडपट्टी वासियांना घरं देण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आणि म्हणून मुंबईकरांचा प्रश्न घरांचा आम्ही सोडवतो आहोत आणि एवढंच नाही तर मुंबईकरांचा दुसरा प्रश्न काय आहे मुंबईकरांचा दुसरा प्रश्न हा दणवर्णाचा आहे कम्युटेशनचा आहे मुंबईकर आपल्या जीवनातले जे क्षण परिवारासोबत घालवायचे ते सगळे क्षण कुठेतरी लोकलमध्ये ट्रेन मध्ये रस्त्यावर धक्के खात त्या ठिकाणी तो फिरत असतो त्या मुंबईकराला त्याचं जीवन सुकर करण्याकरता इज ऑफ लिव्हिंग आणण्याकरता साडे चारशे किलोमीटरच्या मेट्रोचं चा नेटवर्क आम्ही सुरू केलं आणि त्यातलं जवळजवळ दीडशे किलोमीटरचं आम्ही पूर्ण केलाय दरवर्षी आता पन्नास शंभर किलोमीटर आम्ही पूर्ण करणार हो, आहोत आणि मी विश्वासानं सांगतो दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत मुंबईच नाही तर जी विस्तारित मुंबई आहे एम एम आर रिजन आहे त्याच्या कुठल्याही न कुठल्याही भागात, भागात जाण्याकरता जास्तीत जास्त लागणारा वेळ हा एकोणसाठ मिनिटाचा असेल अशा पद्धतीनं मुंबईचं नियोजन केलंय केवळ कोस्टल रोड करून को थांबलो नाही आम्ही कोस्टल रोडला पुढे बांद्र्यापासनं वर्सोयापर्यंत वर्सुयापासनं दहिसर पर्यंत दहिसर पासनं भाईंदरपर्यंत भाईंदर पासनं उत्तर उत्तरपासनं विरार पर्यंत अशा पद्धतीनं या संपूर्ण रोडचं काम आम्ही करतोय आणि याच सोबत खऱ्या अर्थानं या मुंबईमध्ये एक पाताळ लोक देखील आम्ही तयार करतोय पाताळ लोक म्हणजे काय माहिती आहे एक टनेल्सचं जाळ टनेल्सचं जाळ या मुंबई मध्ये तयार होत आहे मुंबईकरांना मुंबई ट्रॅफिक मध्ये अडकून पडावं लागणार नाही अशा पद्धतीनं ना टनेल्सचं जाळ हे त्या ठिकाणी ठाण्याहून बोरीवली करता दोन दोन तास लागतात पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकाल संपूर्ण वेस्टर्न एक्सप्रेस वे असेल संपूर्ण इस्टर्न फ्री वे असेल या प्रत्येक गोष्टीला डिकंजेस्ट करण्याचं काम या मुंबईमध्ये आम्ही करतो आणि हे करत असताना सगळ्यात महत्वाचं आहे या मुंबईला पर्यावरण पूरक मुंबई म्हणून तयार करणं शिंदे साहेबांनी सांगितले खरंय पंचवीस वर्ष राज्य केल्यानंतर या मुंबईच या ठिकाणी सांड पाणी थेट समुद्रामध्ये जात होत अरे अनेक छोट्या छोट्या शहरामध्ये एसटीपी होते पण मुंबईमध्ये सत्तर हजार कोटीचे फक्त कागद आम्ही पाहत होतो पण या ठिकाणी एस टी पीची निर्मिती नव्हती मुंबईच्या समुद्रामध्ये मिठी नदीमध्ये सगळीकडे इतक्या मोठ्या प्रमाणात घाड पाणी सांड पाणी चाललं होतं सोळा हजार कोटी रुपयाचे एस टी पीच काम आपण सुरू केलं आणि मी तुम्हाला सांगतो दोन वर्षात हे काम पूर्ण झाल्यानंतर मुंबईच्या समुद्रकिनारी तुम्ही आज जाता तुम्हाला वास सहन करावा लागतो लोक राज्यभरात देशभरात चौपाटीवर जातात ढाणेरडा वास सहन करावा लागतो एकदा एस टी पीच काम पूर्ण झालं की निर्मल आणि अविरल अशा प्रकारचा समुद्र किनारा या मुंबईला देखील पाहायला मिळेल हे आम्ही करून दाखवलं आणि म्हणून बंधू भगिनीनो आज खऱ्या अर्थानं मी तर तुम्हाला हे सांगण्याकरता आलोय पुढच्या काळात काय काय करणार आहोत या गोष्टी देखील तुम्हाला सांगणार आहे पण मी हा संकल्प केलाय मी आणि शिंदे साहेब आणि आमचे रामदासजी आमची महायुती आमचा संकल्प आहे पुढच्या काळामध्ये या मुंबईला आम्ही सतरा हजार कोटी रुपयाचं पर्यावरणीय बजेट हे त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि संपूर्ण देशामधले पर्यावरणयुक्त शहर म्हणून या मुंबईला तयार करण्याचं काम हे आम्ही करणार आहोत याची योजना देखील पुढच्या काळामध्ये आपल्यापर्यंत नेऊ मी आज फार काळ बोलणार नाही मला आपल्याला आज एवढं सांगायचं आहे की जे केलंय ते आपल्या नजरेसमोर आहे आम्ही केवळ बोलणारे लोक नाही आहोत खरं म्हणजे काही लोक करून दाखवलं असा बोर्ड लावतात त्यांना विचारा काय करून दाखवलं भ्रष्टाचार करून दाखवला अनाचार करून दाखवला दुराचार करून दाखवला पण आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आमच्या कामाची जीती जागती स्मारक या संपूर्ण मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आज मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे या मुंबईच्या जनतेने पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवून ही महानगरपालिका आमच्या हातामध्ये द्यावी पारदर्शी प्रामाणिकतेतून या महानगरपालिकेच्या माध्यमातून एक नवीन मुंबई घडवून दाखव आज मुंबईमध्ये लोक येतात तर ते म्हणतात मुंबई बदलते आहे पण आम्हाला केवळ इन्फ्रास्ट्रक्चर बदलायचं नाही आहे या मुंबईतले गोर गरीब मध्यम वर्गीय यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणायचं आहे तो आमचा प्रयत्न आहे त्याकरता आमचा संघर्ष आहे आणि त्याकरता मुंबईकरांचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे तो आशीर्वाद आज या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मागतो आणि हा विश्वास व्यक्त करतो येत्या पंधरा तारखेला या ठिकाणी एक मोठा विजय आपला होईल भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि रिपाईचे जे जेवढे कार्यकर्ते आहेत या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने या ठिकाणी काम करावं एकजुटीने काम करावं मेहनतीने काम करावं पंधरा तारखेपर्यंत दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करावा आणि मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो सोळा तारखेचा विजय हा महाविजय असेल हा माझा तुम्हाला शब्द आहे एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद आदरणीय देवा भाऊजी नक्कीच विजय सोळा तारखेला आपला आहे सगळ्यांना मी जागेवरती उभा राहण्याची विनंती करतो आपलं महाराष्ट्राचं राज्यगीत आणि राष्ट्रगीतानी आजच्या या महासभेची सांगता होणार आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी जागेवरती स्तब्ध उभं राहायचं आहे राज्यगीतानी राज्यगीत आणि त्यानंतर राष्ट्रगीत